या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. विदेशी मद्य व तीन वाहनांसह सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त. एक्साईज विभागाकडून गोवा बनावटीचा विदेशी मद्य साठा व बनावट देश विदेशी मद्य वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत तीन वाहनांसह सोळा लाख एकवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त राजेश देशमुख, प्रसाद सुर्वे, मुंबई व विभागीय उपायुक्त सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार अधीक्षक भाग्यश्री जाधव, प्रभारी उपाधीक्षक जे एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादक उत्पादन शुल्क, भरारी पथक क्रमांक दोन विभाग यांच्या कार्यालयास मिळालेल्या माहितीनुसार उपळाई खुर्द, तालुका माढा इथं केलेल्या कारवाईत अवैध गोवा बनावटीचा विदेशी मद्य व बनावटी देशी विदेशी मद्यसाठा जप्त केला. तसेच एक्साईज विभागानं एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत परराज्यातील गोवा बनावटीच्या विदेशी मद्य साठा, विक्री व वाहतूक इत्यादीवर केलेल्या कारवाईत दहा गुन्हे नोंदवलेत. बारा जणांवर कारवाई करून नऊ वाहनांसह त्र्याहत्तर लाख चौदा हजारांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच एक ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत एकशे आठ गुन्हे नोंद करून एकशे दोन जणांवर कारवाई करून उत्पादन शुल्क विभागानं शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रावर अवैध देशी विदेशी मद्य विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत चाळीस हजार एकशे दहा लिटर रसायन, पाच हजार एकशे चाळीस लिटर हातभट्टी दारू, नऊशे अठरा लिटर देशी मद्य, एकोणतीस लिटर विदेशी मद्य, आठशे सत्त्याण्णव लिटर परराज्यातील विदेशी मद्य, पाचशे त्रेसष्ट लिटर ताडी तसेच नऊ वाहनांसह पंचावन्न लाख सत्त्याण्णव हजार दोनशे शहात्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच अशा प्रकारची अवैध हातभट्टी दारू व ताडी विक्रीवर कारवाई करण्याकरता विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. ही कारवाई निरीक्षक राकेश पवार, दुय्यम निरीक्षक अमित नागरे, प्रीतम पडवळ, शिवकुमार कांबळे, कर्मचारी योगीराज तोग्गी, नंदकुमार वेळापुरे, युवराज टेळे, आबासाहेब कसबे, कल्पना जाधव यांनी केली आहे. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.